हॅलो बाई, बाबाला कवा पाठवू तुला आणायला?
मै सासू जाऊ नको म्हणायली.
काय अशी कशी येऊ देत नाही? काय लग्न केलं म्हणजे काय पोरगी त्याला देऊन टाकली काय? वा ग वा.
मानपान केला नाही म्हणायली आमचा.
मानपान करत नाही म्हणा का? इथं का पैशाचं झाड आहे का त्याचा मानपान करायला? किती बी हजार रुपयाची साडी घेतली होती कपड्याला, त्याचं कळते का तिला काही? त्या सासूला कसं कळत नाही का काही कसं बोला म्हणून सुनाला? मायबाप काळजाचा तुकडा देतात बिना ओळखीच्या लोकायला. जेव्हा आम्ही पोरीला वाटा लावतो ना, तर आमच्या मनाला काय वाटते ते आमचं आम्हाला माहिती आहे. तिला कशी दया येत नसेल का जराशी बी सुनाची? सून म्हणजे पोरगी असते आपली पोरगी, फुलासारखं जपावं लागते तिला. तुझ्या सासूला कशी किंमत कळत नसेल कोणाला माहित माय सुनाची. कसं बायाला दुसऱ्याच्या लेकीला असं वागावं वाटत असेल कोणाला माहित. मीच पाहिजे त्या वहिनीला कवा तरी त्रास देतो का? जेवढा जीव तुला लावतो का तेवढाच तिला लावतो मी. जरासं घराच्या बाहेर निघू देत नाही मी तिला. सगळं काम करू लागतो घरातलं. हिंग एवढे वर्ष झाली तिच्या लग्नाला, कशी राहते नवीन नवरी सारखी लगे फ्रेश एकदम.
भगवान किस कसूर की दी है इसे सजा.